दहा सवयी ज्यामुळे तुम्ही लवकर म्हातारे दिसू लागतात. एक, अतिताण. अतिताण घेतल्याने म्हातारपण लवकर येते. अतिताण घेतल्याने शरीरात तारुण्यास हानी पोहोचवणारे हार्मोन्स स्रवतात, ज्यामुळे आपण लवकर तरुण वयातच म्हातारे दिसू लागतो. श्रोते हो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा दहा गोष्टी सांगणार आहे ज्या आपल्याला टाळायच्या आहेत. अति जसं मी तुम्हाला सांगितलं की अति ताण घ्यायचा नाही आपल्याला. धावपळीच्या धकाधकीच्या जीवनात मान्य आहे की धावपळ आहे, पण ताण घेऊन काम करू नका. दुसरी गोष्ट आहे अपुरी झोप. पाच तास किंवा त्यापेक्षा कमी झोप घेतल्याने देखील आपले शरीर थकते आणि आपला जो चेहरा आहे तो निस्तेज दिसू लागतो. लक्षात घ्या, अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे ही देखील. झोप देखील आपल्याला पुरेशा प्रमाणात घ्यायची आहे. तिसरी गोष्ट, पुरेसे पाणी न पिणे. शरीराला हायड्रेटेड ठेवण्यासाठी पाणी अत्यंत महत्त्वाचे असते. पुरेसे पाणी न प्यायल्याने शरीरातील महत्त्वाच्या क्रिया बाधित होतात. परिणामी तारुण्य लवकर ओसरते आणि म्हातारपणाची लक्षणं आपल्याला तरुण वयातच दिसू लागतात. चौथी जी गोष्ट आहे ती म्हणजे साखरेचे अतिप्रमाण. आहारात साखर अतिप्रमाणात घेतल्याने देखील वजन वाढणे, दातांचे आरोग्य बिघडणे म्हणजे दात किडणे, मधुमेह, डायबिटीस यासारख्या आरोग्याच्या समस्या उद्भवतात आणि म्हातारपणासाठी हे घटक अतिशय महत्त्वाचे कारणीभूत ठरतात. त्यामुळे साखरेचं आपल्याला जेवढं कंट्रोल होईल तेवढे आपल्याला कंट्रोल करायचे आहे. पाचवी गोष्ट म्हणजे बसण्याच्या व उभे राहण्याच्या चुकीच्या पद्धती देखील आपल्याला वयापेक्षा जास्त म्हातारे दाखवतात. लक्षात येईल आपल्याला, त्याचा वेगळा व्हिडिओ बनवावा लागेल. सहावी गोष्ट, अपायकारक आहार. आरोग्यास अपायकारक आहार घेतल्याने त्वचेचे आरोग्य बिघडते. त्वचेवर पिंपल्स, फुटकुळ्या येऊन चेहरा काळा पडतो आणि त्वचा जी आहे आपली ती निस्तेज दिसू लागते. सातवी गोष्ट आहे धूम्रपान. धूम्रपान म्हणजेच सिगारेट, बिडी यांचे व्यसन तुमच्या वयामध्ये वाढ करते. अर्थात तुम्ही तुमच्या वयापेक्षा जास्त वयस्कर दिसू लागता. आपण पाहत आहोत की या कलियुगामध्ये सध्या तरुण पिढी जी आहे ती जास्त स्मोकिंगकडे खेचल्या जात आहे. तर ही गोष्ट तरुण पिढीने खास लक्षात ठेवायची आहे. मला पूर्ण खात्री आहे की हा व्हिडिओ तरुण मुलं देखील पाहत असतील तर त्यांनी या गोष्टीला टाळायचे आहे. आठवी गोष्ट आहे अल्कोहोलचे अतिप्रमाण. अतिप्रमाणात अल्कोहोल म्हणजेच दारू प्यायल्याने शरीरावर अनेक घातक परिणाम होतात आणि परिणामी लवकर म्हातारपण येते. लक्षात घ्या. नववी गोष्ट आहे सनस्क्रीन टाळणे. सनस्क्रीन आपल्या त्वचेचे हानिकारक आपल्या त्वचेचे हानिकारक अतिनील किरणांपासून रक्षण करते. सनस्क्रीनचा नियमित वापर त्वचेला दीर्घकाळ तरुण ठेवतो. सनस्क्रीन टाळायचं आहे. दहावी गोष्ट म्हणजे टॅनिंग. टॅनिंग म्हणजे सूर्यकिरणांमुळे त्वचा काळवंडणे. टॅनिंगमुळे देखील आपण आहे त्या वयापेक्षा जास्त वयस्कर दिसू लागतो. टॅनिंग टाळण्यासाठी उन्हात जाताना स्कार्फ, हलक्या रंगाचे कपडे, सनस्क्रीन लोशन यांचा वापर आपण नक्कीच करायला हवा. श्रोते हो, मी तुम्हाला दहा अतिशय महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. तारुण्य टिकवून ठेवणाऱ्या आजच्या या आरोग्यदायी टिप्स तुम्हाला जर आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.